शहरातील दुकानांसाठी रात्री दहा वाजेपर्यंतच परवानगी असल्याने त्यांना दहा नंतर दुकाने सुरू ठेवता येणार नाहीत, असेच पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. दुसरीकडे उत्सव काळात रात्री दहा नंतर विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यांवरही पोलीस कारवाई करणार आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलिसांनी रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत रात्रगस्त सुरू केली आहे. सोलापूर शहर उत्सवप्रिय शहर असल्याचं म्हटलं जातं, पण रात्री साडेदहा अकरा नंतर विनाकारण घराबाहेर फिरणाऱ्यांची संख्याही सोलापूर शहरात लक्षणीय आहे. याशिवाय रात्री अकरा साडे अकरापर्यंत चौकातील दुकाने, हातगाडे, पानटपऱ्या उघड्या असतात. त्यावर आता पोलिसांची करडी नजर असणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी शहरातील गस्त वाढवली जाते. तीन पोलीस उपायुक्त, चार सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी म्हणजेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक यांच्यासह पोलीस अंमलदारांवर त्याची जबाबदारी आहे. याशिवाय वाहतूक पोलीस अधिकारी आणि अंमलदार देखील विविध रस्त्यांवर रात्री उशिरा वाहनांमधून फिरणाऱ्यांची तपासणी करतील. त्यावेळी बेशिस्तांवरती दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे वस्तूंची खरेदी आणि अन्य कामे रात्री दहा पूर्वीच करावी, विनाकारण कोणीही फिरू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. गणपती विसर्जना दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी असणार असल्याचंही पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.